शिवाजीनगरमध्ये हा पेट्रोल पंप आहे एच पीचा. या एच पीच्या पेट्रोल पंपावर ही गाडी लागलेली आहे. एम एच बारा S L nine eight nine two. या गाडीवर महाराष्ट्र शासन आहे आणि दिवा आहे. ही गाडी महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या नावावर रजिस्टर्ड आहे? ही गाडी प्रायव्हेट नाही आहे, ही कंपनीच्या नावावर रजिस्टर्ड आहे. दादा, तुम्ही गाडी आणली कुणा कोणाकडे, म्हणजे कोणाची गाडी?
डी व्ही कारला चालते, collector office D V car.
D V car, बरोबर आहे.
हां,
अ, कंपनीचं नाव काय आहे?
कंपनी प्रायव्हेट आहे, पण ते फिक्सला कलेक्टर ऑफिसला डी व्ही कारसाठी दिलेली आहे गाडी.
रेंटवर दिलेली आहे.
हा, रेटवर दिली.
रेंटवर दिलेली आहे. प्रायव्हेट नंबर प्लेटची गाडी टुरिस्टवर कशी देता येते? नाही, तुम्ही शेवटी तु तुम्हाला माहिती नसेल.
ॲक्च्युली गाडी टुरिस्टची आहे, फक्त व्ही आय पी मंत्र्यांसाठी चालते म्हणून ते नंबर प्लेट आम्ही आर टी ओकडून करून घेतलेली आहे.
हां, आर टी ओकडनं करून घेतलेली आहे. आर टी ओ अशी परवानगी देतं अधिकाऱ्यांसाठी येल्लो नंबर प्लेट लावायची नाही. टुरिस्ट परमिट गाडी आहे म्हटल्यानंतर येल्लो नंबर प्लेट पाहिजे, गाडीला टी परमि टी लावलेला पाहिजे, साईडला लाल पिवळ्या पट्ट्या लावलेल्या पाहिजेत.
बरोबर आहे,
बरोबर आहे का चूक आहे?
अगदी बरोबर आहे.
का कायदे नाही फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे? स्वतः ड्रायव्हरच म्हणतायत की गाडी टुरिस्ट परमिट आहे, ही गाडी भाड्याने दिलेली आहे प्रशासनाला आणि टुरिस्ट परमिट असून गाडीला कुठल्याही प्रकारचे लाल पिवळे जे पट्टे लावायला लागतात नियमांप्रमाणे ते एकही पट्टे लावलेले नाहीत. आणि सरकार यांना स्पेशल परवानगी देतं, अशी कुठली परवानगी आहे त्याचं स्पष्टीकरण मला द्यावं. माझं स्पष्ट मत आहे. अशा किती गाड्या फिरवल्या जातात.